अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. अजून जनावर येत आहेत. सोमवार सोमवारपर्यंत यात्रा चालेल ही. या भागातली लोक लोकांच्या जास्त मिसळत नसणार नसणार त्याच्यामुळं काय व्हायला लागलंय, कपडे आणि पहिल्यांदा माणूस कुठला विचारून बघून त्याच्यावरून माणसाला किमती सांगितल्या जातात. आणि गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकरांच्या लेखना सांगण्यावरून या भागातील माणूस कधी कोणाला तिरका बोलल आणि काय भांडणं काढेल सांगता येत नाही. आणि चालता चालता कोणाला तरी कळ काढून, कोणाला तरी उचकून काहीतरी भांडणं काढणे. कुठल्या लाईनचे आहेत हे दोन?
हा,
हे दोन कुठल्या लाईनचे खोंड आहेत?
गुराला चालू केले.
नाही नाही ह्यांचे वंशावळ काय माहीत आहे?
का माहिती?
ह्याचं वडील कुठलं आहे?
सांगोल्याचा बाळमेटकऱ्याचा हे नाही का हौशा?
सांगोला, बाळू मेटकरी, हौशा.
हा, हौशा.
हम्म.
त्या बैलाचा
किती जाते आहे आता?
आता दुसरा झालाय.
दुसरा.
हा,
आणि तो पलीकडचा आदत आहे, तो कुठल्या ओळख आहे?
ते आदत आहे. त्यो दत्त्यापळे खजा काय बैलांचं नाव आहे, ते आता आणलाय आम्ही.
कुठनं घेतला हा?
शो करसुंडी बाजारात घेतलाय.
खरसुंडी बाजारातनं घेतला.
हा,
आता फक्त प्रदर्शनला आणलेत का विक्रीसाठी?
विक्रीसाठी पण आणलं.
त्याचे काय सांगितले पलीकडचे जे?
ते दीड लाख,
दीड लाख रुपये. आणि ह्याचे दीड लाख रुपये.
त्याचे पण दीड लाख.
नाव पत्ता सांगा आपलं.
नाव स्वप्नील रामचंद्र महागुडे,
हां,
तळेवाडी,
तालुका,
आटपाडी,
जिल्हा सांगली.
हा, जिल्हा सांगली.
Mobile number?
सत्तर अठ्ठावन्न एक्केचाळीस बावीस सहासष्ट.
हां हां बावीस सहासष्ट.
हा,
फक्त नैसर्गिक रेतनाला वापरलेत का पळवलेत वगैरे काय?
फळ बैल का नाही.
पळवले नाहीत.
हा, गाया बिया काप घालवतो, येतात गाया.
पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणे खोंड आहेत, जातीवंत आहे, चेहऱ्याला खूप सुंदर आहेत.
आणि नव्वद आहेत अजून, पाहू शकता. चेहरेपट्टीला खूप सुंदर खोंड आहेत, जातीवंत आहेत, शरीराला चांगले आहेत, अजून मोठे होणार आहेत. खाण्यापिण्यास थोडे आबाळ आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सुंदर जातीवंत वंशावळीतून आहेत आणि चेहरा आणि शरीरयष्टी सांगते की खूपच चांगल्या सुंदर वंशावळीतले आहेत. आखीव रेखीव देखणे खोंड आहेत, लांबून लक्ष वेधून घेत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. अशा प्रकारचे खोंड आहेत, मोठ्या मापाचे बैल आहेत. मोठ्या मापाचा सुंदर देखणा बैल आहे शेती कामाचा, पाहू शकता. जबरदस्त मोठं माप आहे. पांढरा शुभ्र. मामा कोणाचं आहे? किती दाते?
साय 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 जाते.
साय दाते आहे. कुठल्या कामाला वापरलाय?
शेतीतल्या.
शेतीला. काय किंमत सांगितली?
त्याचे एक लाख सांग.
एक लाख रुपये. नाव पत्ता सांगा आपला.
धनाई मारगुडे, तळेवाडी,
तालुका,
आटपाडी, जिल्हा सांगली.
Mobile number.
सत्त्याण्णव त्र्याण्णव झिरो सात एक्क्याण्णव तीस पंचावन्न.
हम्म. ओके. तो पलीकडचं कोणाचं आहे? हे तुमचंच आहे?
ते बारका आपलं जाईल. होय.
किती वय आहे याचं? कुठल्या वळूचं आहे काय सांगता येईल? काय किंमत सांगताय? साठ हजार. एक वर्ष वय आहे. ते पलीकडचे
ते ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. ह्याचं वय काय? ही लाईन पूर्ण तुमचीच आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खूप सुंदर मोठ्या मापाचं पांढरा शुभ्र खिल्लार आहे, पाहू शकता. मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याण्णव तीस पंचावन्न.
हं. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
वासरं विकलेले आहेत, पाहू शकता अशा प्रकारचे.
अशा प्रकारचे मोठे बैल आहेत, पाहू शकता. नैसर्गिक विक्रीसाठी आहेत, शेती कामासाठी. लंपी आजारातून बरा झालेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारचे बैल आहेत यात्रेमध्ये, पाहू शकता. इकडचे लोक मुलं खूप हुशार आहेत, चाणाक्ष आहेत. लहान मुलं हुशार आहेत. त्या हुशारीचा वापर चांगल्या कामासाठी केला तर चांगलंच आहे. तुमचे आहेत का? काय किंमत सांगितली ह्याची? दीड लाख. आणि त्याचे पन्नास हजार. हा जुळलेला आहे. वडिलांचं नाव काय तुमच्या? दादा सुपुकळे, मासाळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे का की? पंच्याण्णव एकोणऐंशी त्रेचाळीस बेचाळीस पासष्ट सहासष्ट. पाहू शकता, मोठ्या मापाचे खिल्लार आहेत शेती कामासाठीचे. हुशारीचा व्यवहार. नमस्कार. बरेचसे लोक म्हणतील तुम्ही लोकांविषयी असं कसं बोलता, सांगता कसं काय. तुम्हाला माहिती पाहिजे की यूट्यूब यूट्यूबर्सला व्हिडिओ बनवत असताना यात्रेत, बाजारात की लोक कशी बोलतात, कशी वागणूक देतात. हा आहे कोळे बाजार यात्रेचा, सांगोला तालुका, सांगोला, जिल्हा सोलापूर. किती जाते?
चौसा
चौसा आहे का? साई जाते.
हा.
कुठल्या कामाला वापरला?
समजेला.
शेती कामाला सर्व वापरला.
हा, शेतकाम, लांगोर, बळे, ऊसात.
काय किंमत सांगितली याची?
त्याचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये. आणि त्याचे
त्याचे एक लाख आहे.
एक लाख. किती जाते तो?
ते चौसा आहे.
कुठल्या कामाला तो वापरलाय?
ते पण लांगोर, बळे, पडो.
शेती कामाला सर्व वापर. नाव पत्ता सांगा आपला.
नाव सिद्धू मडरू.
जाडर बबल.
सिद्धू मटूर, जाडर बबला, तालुका जत, जिल्हा सांगली.
मटर जाडर बबल. तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट नव्वद सतरा चोवीस.
नव्वद सतरा चोवीस. धन्यवाद मग. पाहू शकता बैल कशा प्रकारचे आहेत. ऊन वारा पावसातून रापलेले आहेत. शेती कामाला सर्व चालणार आहेत. दुष्काळी भागातले, कमी पाण्याच्या एरियातले, त्याच्यामुळे खडकाळ रानाला निबार खोराचे आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. मालक, तुमची जोड आहे का? किती जाते?
योग आदत आहे, योग आदत आहे आणि योग साधत आहे.
हा आदत आहे आणि हा साय जाते. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी दीड लाख.
दीड लाख. शेती कामाला सर्व चालते.
होय होय.
नाव पत्ता सांगा की आपला.
वावराव सावळा डेंगरे.
बाबूराव श्यामराव लेंगरे,
सावळा डेंगरे. सावळा वावराव सावळा डेंगरे,
सावळा लेंगरे, गाव लेंगरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
डेंगरवाडी.
मोबाईल नंबर आहे मामा?
हवं मला सांगायचं.
बर, ठीक आहे. पाहू शकता अशा प्रकारची जोड आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मामा. अशा प्रकारचे कपिल आहेत, पाहू शकता. मामा, कोणाचा आहे हा? किती वय आहे?
वय एक वर्षाचा आहे.
वर्षाचं. काय किंमत सांगितली?
ते साडे एकावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये. नाव पत्ता सांगा आपला.
नाव पत्ता, नाव सांगू काय?
नाव सांगा की.
गौऱ्या चन्नप्पा शेटे.
गाव,
हं, गाव नागर,
तालुका कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
नव्याण्णव तेवीस झिरो शहाण्णव तेरा नऊ.
हां. पाहू शकता, ज्यांना कोणाला कपिला खोंड पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ह्याचा वडील कुठला माहीत आहे?
कोळ्याचा आहे.
कोळ्याचा कोणाचा?
सरगर, सगळा सरगर.
बिरा सरगर यांच्या वळूच आहे का?
हां, कोळीकर जरा कोळीकर.
हम्म हम्म बिरा कोळेकर. धन्यवाद मग. हा कोणाचा आहे?
दिवेत बैल आहे.
किती जाते?
ते जुळला या.
जुळ आहे. आणि तो
ते पण जुळलाच आहे.
जुळलेला आहे. शेती कामाला सर्व चालते.
होय, सगळ्या गावचा चालते.
काय किंमत सांगितली ह्याची?
त्याचे एक ऐंशी.
एक ऐंशी. नाव पत्ता सांगा आपला.
विठ्ठल कोळेकर.
विठ्ठल कोळेकर, गाव, तालुका,
आरेवाडी, कवठेमहांकाळ,
जिल्हा सांगली.
सांगली.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तावन्न झिरो चार पन्नास.
अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तावन्न झिरो चार पन्नास.
धन्यवाद. पाहू शकता, मोठ्या मापाचे शेती कामाचे बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे बैल आहेत.
किंमत मागणी आम्ही केली पंचवीस हजारला पण चांगली शिंगायची.
मालक, तुमची जोड आहे का?
काय होय तुम्हाला काय मालकाला उभं राहू दे, काय शूटिंग करायचं?
कुठल्या कामासाठी वापरलेत?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी.
शेती कामासाठी.
हम्म.
अलीकडचं किती दाते?
काय जाते
सायदाती. ह्याचे काय सांगितले?
ते चाळीस हजार.
आणि पलीकडचा दुसरं झाला, त्याचे किती सांगितले?
तो दुसरा झाला आता, त्याचे पस्तीस हजार.
आपलं नाव, पत्ता, फोन नंबर हे सांगा.
होय, कशासाठी काय
हे बातमी.
लेकर आहे.
काशीलिंग कोळेकर, गाव,
गाव आरेवाडी,
तालुका,
तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number.
Mobile number नव्वद झिरो चार बहात्तर बत्तीस पन्नास.
धन्यवाद. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कुणाचा आहे मालक हा? कुठल्या ओळीची पैदास आहे?
हे रायवाडीचा गोरेमाळा,
कुठला?
रायवाडीत शिंदे ह्याचा गोरेमाळा घाटनांद्र्याला.
गोरेमाळा, घाटनांद्रेच तिथला.
हां,
किती महिन्याचा आहे आता?
हे सहा महिन्याचं,
सहा महिने. काय किंमत सांगितली?
त्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. नाव पत्ता सांगा आपला.
काशीनाथ दादा कोळेकर, रायवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार पंचवीस त्रेचाळीस.
किंमत किती सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही कोणाची जोड आहे?
त्याला मग खुट्याला बांधायचं.
मालक, ही कोणाची जोड आहे?
हे आपल्या इथे.
जेवला का नाही?
किती वय आहे यांचं?
ते आहे तेरा चौदा महिन्याचा आहे.
तेरा चौदा महिन्याचं.
हम्म.
आणि हे अलीकडचं?
एक पंधरा महिन्याचा.
पंधरा महिन्याचं.
हम्म.
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीचे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये.
हां.
नाव पत्ता सांगा आपला.
संजय कोळेकर, आरेवाडी.
Mobile number.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो सात त्रेचाळीस चव्वेचाळीस.
हम्म. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.